नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, केंद्र पुरस्कृत विधवा, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग लाभार्थ्यांसाठी ज्या निवृत्ती वेतन योजना राबवल्या जातात, या योजनांचे अनुदान या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यासाठी आता शासनाने नवीन 3 शासन निर्णय निर्गमित केलेले आहेत. तर विधवा, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग लाभार्थ्यांसाठीची ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेटसाठी, नवनवीन माहितीसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, पहिला शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. 17 डिसेंबर 2024 रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना सन 2024-25 या आर्थिक वर्षातील माहे एप्रिल 2024 ते मार्च 2025 करिता अनुदानाचे PFMS प्रणालीवर वितरण करण्याबाबत. तर सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेच्या अंमलबजावणीसाठी 500 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 300 कोटी फक्त इतका निधी सिंगल नोडल अकाउंटवर घेण्यास वित्त विभागाने मान्यता दिली आहे. त्यानुसार सदर निधी संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये सिंगल नोडल अकाउंटवर घेण्यात आला आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेसाठी एप्रिल 2024 ते मार्च 2025 या कालावधीच्या खर्चाकरिता रुपये 300 कोटी या शासन निर्णयान्वये सोबत जोडलेल्या विवरणपत्रानुसार सर्व जिल्हाधिकारी यांना निधी वितरण व विनियोग व्यवस्थापन PFMS प्रणालीवर वितरित करण्यास शासन याद्वारे मान्यता देत आहे. तर या शासन निर्णयासोबत मित्र हो, विवरणपत्र देखील देण्यात आलेलं आहे. विवरणपत्रामध्ये आपण पाहू शकता कोणकोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे, या ठिकाणी विवरणपत्र देखील देण्यात आलेलं आहे. आता त्यानंतर मित्र हो, दुसरा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर दुसरा शासन निर्णय देखील मित्र हो 17 डिसेंबर 2024 रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने घेतलेला आहे. केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना सन 2024-25 या आर्थिक वर्षातील माहे एप्रिल 2024 ते मार्च 2025 करिता अनुदानाचे PFMS प्रणालीवर वितरण करण्याबाबत. मित्र हो, सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजनेच्या अंमलबजावणीसाठी देखील 50 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे आणि मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून मित्र हो 30 कोटी इतका निधी जो आहे तो आता सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजनेसाठी एप्रिल 2024 ते मार्च 2025 या कालावधीच्या खर्चाकरिता हा 30 कोटी निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा निधी PFMS प्रणालीवर वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. तर या शासन निर्णयासोबत देखील मित्र हो विवरणपत्र देण्यात आलेलं आहे. या विवरणपत्रामध्ये देखील आपण पाहू शकता कोणकोणत्या जिल्ह्यासाठी हा निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे, आपण या ठिकाणी विवरणपत्रामध्ये पाहू शकता. त्यानंतर मित्रो आता तिसरा शासन निर्णय जो आहे तो दिव्यांग लाभार्थ्यांसाठी आहे, तो शासन निर्णय देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर हा तिसरा शासन निर्णय देखील मित्रो आपण या ठिकाणी पाहू शकता, 17 डिसेंबर 2024 रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने घेतलेला आहे. केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता माहे एप्रिल 2024 ते मार्च 2025 करिता अनुदानाचे PFMS प्रणालीवर वितरण करण्याबाबत सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी दिव्यांग निवृत्ती वेतन योजनेच्या अंमलबजावणीसाठी 8 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 4 कोटी 48 लाख इतका निधी जो आहे तो आता केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेसाठी एप्रिल 2024 ते मार्च 2025 या कालावधीच्या खर्चाकरता मंजूर करण्यात आलेला आहे. आणि हा निधी देखील मित्र हो सर्व जिल्हाधिकारी यांना निधी वितरण व विनियोग व्यवस्थापन PFMS प्रणालीवर वितरित करण्यास शासन याद्वारे मान्यता देत आहे. तर मित्र हो या शासन निर्णयासोबत देखील एक विवरणपत्र देण्यात आलेलं आहे. या विवरणपत्रामधून देखील आपण पाहू शकता कोणकोणत्या जिल्ह्यातील राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना निधी वितरित करण्यासाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. जिल्हानिहाय किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे या ठिकाणी विवरणपत्रामध्ये देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो विधवा, ज्येष्ठ नागरिक, त्याचबरोबर दिव्यांग लाभार्थ्यांसाठी केंद्र पुरस्कृत निवृत्ती वेतन योजना ज्या राबवल्या जातात या योजनांअंतर्गत अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी शासनाने हे 3 नवीन शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे या तिन्ही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता अनुदान जमा होण्यासाठी मदत होणार आहे. तर मित्र हो आपल्यासाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.